कोजिमाशि पतसंस्था शाखा मंगळवार पेठ येथे सभासदांना दीपावली भेटवस्तूचे वाटप. 10 लिटर सूर्यफूल तेल व कॉफी कपचे वितरण. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था शाखा मंगळवार पेठ कोल्हापूर येथे सभासदांना दीपावली भेट 10 लिटर स्टारचे सूर्यफूल तेल व कॉफी कप बॉक्सचे वितरण कोजिमाशि पतसंस्था संचालक अनिल चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. शिक्षक नेते व सहकार तज्ज्ञ संचालक दादासाहेब लाड यांच्या मार्गदर्शनाखाली कोजिमाशि पतसंस्थेने नेहमीच सभासद हिताचा कारभार केला आहे. सभासदांना नेहमीच उच्चांकी लाभांश, दीपावली भेट व अन्य योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत, असे याप्रसंगी शाखा चेअरमन अनिल चव्हाण यांनी सांगितले. याप्रसंगी कोजिमाशीचे संगणक अधिकारी नितीन शिंदे, कॅशियर शरद पाटील, प्रधान कार्यालय समिती सदस्य गणपती शिंदे, तसेच सभासद राम भोळे, नितीन पाटील, शशिकांत माने, दत्तात्रय चौगुले आदी मान्यवर तसेच कर्मचारी कैलास भांबुरे, प्रवीण शिंदे, शुभम भोई, प्रशांत गुरव व सभासद वर्ग उपस्थित होते. कोजिमाशि पतसंस्थेने सूर्यफूल तेलाबरोबरच एरा कंपनीचा कॉफी कप बॉक्स भेट स्वरूपात दिल्याबद्दल सभासदांमधून समाधान व्यक्त होत आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.